नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण रेशन कार्ड धारकासाठी एक नवीन अपडेट आलेला आहे, ते म्हणजे आनंदाची बातमी. त्यांना गुढीपाडवा तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त शिधा दिला जाणार आहे. तो कशा प्रकारे दिला जाणार आहे, किती जिल्ह्यातील शेतकरी व किती जिल्ह्यातील रेशन कार्ड धारकातील लोक पात्र आहे, याच्या संदर्भातलं एक अपडेट आज बघणार आहोत. तर चला माहितीला सुरुवात करूया. शासनाच्या माध्यमातून सणानिमित्त रेशन कार्ड धारकासाठी अनेक अशा योजना राबवल्या जातात. सध्या शासनाच्या माध्यमातून रेशन कार्ड धारकासाठी एक खुशखबर आहे. रेशन कार्ड धारकांसाठी सोमवारी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत एक बैठक पार पडली. त्यामध्ये गुढीपाडव्यानिमित्त व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आनंद शिधा वितरणाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री शिंदे साहेब होते. तसेच राज्यातील हा आनंद शिधा 1 कोटी 69 लाख तसेच शिधापत्रिकाधारकांना मिळणार आहे. म्हणजे यासाठी 550 कोटी 27 लाख रुपये खर्च करण्यात येणार आहे. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये या खर्चास मंजुरी देण्यात आलेली आहे. अत्यंत अन्न योजनेतील 25 लाख लाभार्थी तसेच 1 कोटी प्राधान्य कुटुंब आणि 7.5 लाख शेतकरी आनंद शिदेचा लाभ घेणार आहे. 1 किलो रवा व 1 किलो चणा डाळ, 1 किलो साखर आणि 1 लिटर सोयाबीन तेल मिळणार आहे. या सर्व पदार्थाचा संच प्रति शिधाधारकांना देण्यात येणार आहे. त्यावेळी तसेच दसरा व गुढीपाडवा यासारख्या सणानिमित्त राज्यातील गरीब आणि गरजू शिधाधारकांना आनंद शिधा लाभ देण्यात येणार आहे. तसेच काल मंत्रिमंडळ बैठकीमध्ये झालेल्या निर्णयामध्ये आनंद शिधा तसेच अन्न योजना प्राधान्य कुटुंब तसेच छत्रपती संभाजीनगर असतील, अमरावती विभागातील सर्व आणि नागपूर विभागातील वर्धा अशा 14 जिल्ह्यातील दारिद्र्यरेषेखालील केसरी शेतकरी शिधाधारकांना हा शिधा मिळणार आहे. महाराष्ट्र सरकारने आनंद शिधा योजना राज्यातील गरिबांना, गरजू लोकांना फूड किट देण्यासाठी पण सुरू करण्यात आलेली आहे. आनंद शिधा या नावाच्या युनियन अंतर्गत फूड किटमध्ये प्रत्येक 1 किलो खाद्यतेल, रवा, चणा डाळ आणि साखर 100 रुपये किमतीमध्ये मिळते. ही योजना 2022मध्ये सुरू करण्यात आलेली आहे. आता गुढीपाडवा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त हा शिधा दिला जाणार आहे. तर मित्रांनो, हे होतं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.